Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार, आज पहिल्यांदा तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर जेव्हा तुम्ही क्लिक करणार तर त्यानंतर तुम्हाला जेव्हा मी व्हिडिओ टाकेल, कारण माझा व्हिडिओचा एक टायमिंग फिक्स नाही आहे, म्हणजे मी व्हिडिओ कधी दुपारी टाकते, कधी संध्याकाळी टाकते, तर कधी रात्र पण होते. तर त्यामुळे जेव्हा तुम्ही नोटिफिकेशन जर ऑन ठेवलं, मी जेव्हाही व्हिडिओ टाकला तर तुम्हाला त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तुम्हाला माझे जे व्हिडिओ येणार आहेत, म्हणजे जो व्हिडिओ मी आता टाकला तर त्याचं लगेच नोटिफिकेशन तुम्हाला मोबाईलवर येईल, म्हणजे लगेच तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि आपल्या चॅनलवर अजून खाली बरेच व्हिडिओ आहेत, तर तुम्ही नवीन असणार तर तुम्ही सर्च करू शकतात, म्हणजे जेणेकरून त्या सेवा वगैरे किंवा काही तुमच्या कामाचे असतील, काही तुम्हाला म्हणजे प्रॉब्लेम असतील, तसे मी व्हिडिओ बरेच बनवलेले आहेत, तर तुम्ही खाली जाऊन बघू शकता. आणि प्लेलिस्ट पण केलेल्या आहेत, तर प्लेलिस्ट पण तुम्ही जाऊन चेक करू शकता. म्हणजे तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे व्हिडिओ बघायचे आहेत, भगवान विष्णूंचे व्हिडिओ बघायचे आहे, किंवा तुम्हाला व्लॉग बघायला आवडतात तर त्यात तुम्ही म्हणजे वेगवेगळी कॅटेगरी आहे तर तुम्ही वेगवेगळे व्हिडिओ त्यात बघू शकता. भांडण कटकट आपल्याला कोणालाच आवडत नाही करायला, पण काय होतं म्हणजे बऱ्याच घरांमध्ये असं होतं बघा की नवरा बायकोचे सततचे वाद. आता नवरा बायकोमध्ये वाद होणं ही नॉर्मल गोष्ट आहे, थोडेफार खटके उडतात, आमचेही होतात, पण काही वेळेला बघा तुम्ही म्हणजे दिवसभर सततचं भांडण चालूच असतं किंवा दिवसातनं एक दोन वेळा तरी त्यांचे भांडणं होतात आणि छोट्या छोट्या गोष्टींवर होत असतात. तर हे जास्तच अति होतं किंवा नवरा बायकोची भांडणं इतकी वाढतात की डिवोर्सपर्यंत येतात, किंवा मुलांचे वादावादी चालू असतात, मुलांचे आईवडिलांचे भांडणं सुरू असतात किंवा सासू सुनांचे भांडणं असतात, नणंद भावजांचे भांडणं, असे वाद सुरू असतात. तर काही घरं अशी असतात की त्या घरात म्हणजे आपल्याला जायची सुद्धा इच्छा होत नाही, किंवा आपण गेलो जरी बाई यांच्या घरात सततचं भांडण सुरू असतं असं वाटतं आपल्याला. बऱ्याचदा बघा आपल्याला असं शेजारून बिल्डिंगमधून आवाज येत असतो, म्हणजे डेली काही ना काही त्यांच्या घरात चालूच असतं. तर हे जे आहे ना, हे म्हणजे नॉर्मल नाही म्हणू शकत याला, तर हे काही कारणास्तव होत असतं. म्हणजे घरात म्हणजे त्याला अनेक कारणं आहेत, मी ते तुम्हाला कारण नाही सांगू शकत, काही कारण असू शकतं. तर आजचा व्हिडिओ आपला त्यासाठीच आहे की म्हणजे तुमच्या घरात जर अशा कटकटी असतील, तुमचे मुलं तुमचं ऐकत नाही, नवरा बायकोचे भांडणं होतात, काही ना काही तुमच्या घरात म्हणजे सततची कटकट सुरूच आहे, तुम्ही किती प्रयत्न केला तरी सुद्धा छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होतच असतात. तर त्यावर मी आज एकदम प्रभावशाली तुम्हाला उपाय देणार आहे. तुम्हाला तो उपाय करायला फक्त दोन ते तीन मिनिटं लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. तर अतिशय सोपा उपाय आणि लवकर तुम्ही करून घेणार आहात. फक्त जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय करायला तुमच्या मनात श्रद्धा असावी.
तुम्हाला विश्वास असावा की मी हा उपाय करणार आहे आणि आमच्यातले वाद हे मिटणार आहेत, असं तुम्हाला विचार करूनच हा उपाय करायचा आहे. तुम्ही जर हा उपाय केला तर नक्की तो सक्सेस होणार आहे. शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्का मी तुम्हाला गॅरंटी देते. माझ्या मैत्रिणीच्या बाबतीत झालं होतं, तिचे सुद्धा तिच्या नवऱ्यासोबत म्हणजे खूप संबंध बिघडले होते, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद व्हायचे, कारण तिचा स्वभाव थोडा तापट आहे आणि तिचा नवरा थोडा शांत आहे. तर ती पण खूप कंटाळली होती. तर तिने मला विचारलं, तर हा केंद्रातला उपाय आहे, मी तिला दिला होता, तर तिने केला, तो तिचा सक्सेस झालेला आहे. तर म्हणून मी तुम्हाला सांगते हा उपाय. तर अगदी मनापासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काय लागणार आहे, तुम्हाला तीन अगरबत्त्या लागतील. आणि अगरबत्ती घेताना तुम्ही ऑर्गॅनिक घ्या, केमिकलयुक्त घेऊ नका. दोन पैसे गेले ना तरी सुद्धा चालेल. मला माहिती आहे ऑर्गॅनिक जी येते ती म्हणजे आयुर्वेदिक असते ती, तर ती नॉन केमिकल असते, थोडी महाग येईल ती, पण तुम्हाला तीन अगरबत्त्या त्याच घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला एक ग्लास पाणी लागणार आहे. ग्लास तुम्ही काचेचा घ्या, स्टीलचा घ्या, पितळी घ्या, कुठलाही ग्लास घेऊ शकतात, फक्त प्लास्टिकचा ग्लास घेऊ नका. आणि त्या ग्लासात तुम्हाला प्यायचं पाणी घ्यायचं आहे, एक ग्लास एक ग्लास पाणी घ्यायचं आणि तुम्हाला देवासमोर बसायचं आहे. म्हणजे स्वामींचा तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल, नसेल तर काही हरकत नाही, स्वामी आपल्या मनात आहेत. आणि हा उपाय तुम्ही सकाळी, दुपारी, सायंकाळी, रात्री कधीही करू शकता, अगदी कधी, वेळेचं काहीही बंधन नाही. तर तुम्ही देवाजवळ बसायचं, धूप दीप लावायचा आणि त्यानंतर त्या तीन अगरबत्त्या एकाच वेळेस तुम्हाला पेटवायच्या आहेत. आणि पेटवल्यानंतर तुम्हाला त्या पाण्याकडे एकटक लावून बघायचं आहे. पूर्ण तुमचं लक्ष त्या पाण्याकडे पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही हा प्रयोग करणार तर त्यावेळेला तुम्ही कोणाशी बोलणार नाही किंवा तुमच्याशी कोणी बोलणार नाही, आणि तुमचं माइंड एकदम फ्रेश पाहिजे. की म्हणजे तुमच्या मनात हा विचार पाहिजे की मी आता हा उपाय करणार आहे आणि हा सक्सेस होणार आहे, माझ्या आणि माझ्या नवऱ्याचे कधीही वाद होणार नाही. बऱ्याच म्हणजे महिला अशा असतात की त्यांच्या त्यांच्या नवऱ्यांना व्यसन असतं, दारूचं म्हणा, बाहेरच्या बाईचं व्यसन असतं, त्यामुळे घरात सततची वाद होत असतं, बायका कंटाळून जातात. तर त्यासुद्धा हा उपाय करू शकतात. किंवा तुमच्या मुलांशी तुमचं पटत नसेल, तुमची मुलं सारखी तुमच्याशी भांडत असतील तरीसुद्धा तुम्ही करू शकता. तर त्या पाण्याकडे तुम्हाला एकटक लावून बघायचं आहे. तर पाणी का? कारण पाण्यामध्ये एक प्रकारची मॅजिक असते. आपण कोणती गोष्ट पाण्यासोबत केली तर ती सक्सेस होते. पाण्यामध्ये विचार करण्याची क्षमता असते. तुम्ही ही गोष्ट करून बघा. मी अजून म्हणजे आपल्या चॅनलवर दोन तीन व्हिडिओ आहेत पाण्यासोबत तुम्ही कसं म्हणजे करू शकतात, म्हणजे स्वतःची इच्छा पूर्ण करू शकता किंवा कुठलीही गोष्ट तुम्ही म्हणजे तुम्हाला जी हवी ती तुम्ही करू शकता. तर तुम्ही खाली जाऊन चेक करा व्हिडिओ. तर तुम्हाला पाणी ठेवायचं आहे, पाण्याकडे एकटक लावून बघायचं आहे आणि एकटक लावून बघत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा स्वामींचा कंटिन्यू जप करायचा आहे. त्या तीन अगरबत्त्या तुमच्या संपत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या पाण्याकडेच बघायचं आहे, इकडे तिकडे कुठेही बघायचं नाही. जर तुम्ही मी सांगितलं त्या पद्धतीने जर हा प्रयोग करणार तर नक्की हा प्रयोग तुमचा सक्सेस होणार आहे. तर नक्की हा प्रयोग तुमचा सक्सेस होईल, शंभर टक्केने एक हजार एक टक्का सांगते मी तुम्हाला. पण तुम्ही विश्वास ठेवून करा. बघा तुम्ही खूप कंटाळले असणार, तुम्ही खूप देवदेव केलं, सगळं काय केलं तरी तुमच्या घरातले वाद मिटतच नाही, कटकटी या सुरूच आहेत. तर तुम्ही हा उपाय नक्की करा, नक्की सक्सेस होईल. आणि त्यानंतर म्हणजे श्री स्वामी समर्थ तुम्हाला म्हणायचं आहे, पण त्याआधी तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. जरी तुमच्याकडे फोटो नसेल तरी सुद्धा सांगते मी, महाराज आपल्या मनात आहे, महाराजांचं नाव घ्या. महाराज माझ्या घरात बघा माझ्या नवऱ्याचे माझे सततचे भांडणं होत आहेत, तर हा उपाय मी करत आहे आजपासून आणि तो उपाय तुम्हाला एकवीस दिवस कंटिन्यू करायचा आहे. तर हा उपाय कर करते मी, तर मज तर माझे आणि माझ्या नवऱ्याचे वाद किंवा माझ्या मुलाचे माझे जे वाद आहेत ते मिटून टाका आणि आमच्यामध्ये प्रेम निर्माण होऊ द्या, असं तुम्ही त्यांना सांगायचं आहे. त्यांचं नाव घ्यायचं आहे, कोणाशी तुमचे वाद होतात त्याचं नाव तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पाण्याकडे बघत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे तीन अगरबत्त्या संपेपर्यंत. आणि त्या तीन अगरबत्त्या तुमच्या संपल्या की त्यातली थोडीशी तुम्हाला उदी घ्यायची आहे, ती पाण्यात टाकायची. उदी म्हणजे रक्षा, आणि ती पाण्यात टाकायची, अगदी चिमूटभर घेतली तरी देखील चालेल. म्हणून मी तुम्हाला आधीच सांगितलं की अगरबत्ती घेताना केमिकलयुक्त घेऊ नका, कारण ती तुमच्या पोटात जाणार आहे. <clears throat> म्हणजे तुम्हाला दुसरे आजार सुरू व्हायला नको, नाही तर मग भावनाने सांगितलं आणि आम्हाला त्रास झाला असं नको व्हायला. तर ती थोडीशी उदी टाकली की त्यानंतर ते पाणी तुम्हाला ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करत आहात, ज्याच्याशी तुमचे वाद होतात त्याला प्यायला द्यायचं आहे. किंवा तुमच्या घरात सगळ्यांचेच वाद होत असतील, कोणाशी कोणाचं पटत नाही, सगळे भांडणं करतात, तर तुम्ही माठात ते पाणी टाकू शकतात. म्हणजे थोड्या थोड्या वेळाने ते सगळेजण पितील. कारण काहींना कसं असतं, विश्वास नसतो. तुम्ही समोरच्याला पाणी दिलं आणि बाबा हे पाण्यासोबत काय केलं काहीतरी, म्हणजे कोणाला विश्वास होत नाही या गोष्टीवर. म्हणून म्हणून मी तुम्हाला सांगते, आपण काही तांत्रिक वगैरे काही गोष्टी करत नाही आहोत, आपण काही जादूटोणा करत नाही, त्यामुळे ही गोष्ट अगदी विश्वासाने करायची आहे. आणि माठात ते पाणी टाकल्यानंतर सगळेजण ते पाणी पितील, पण एवढी काळजी घ्यायची, ज्या वेळेला तुम्ही माठ घासणार त्यावेळेला, म्हणजे पाणी भरायच्या वेळेला आपण माठ साफ करत असतो, तर ज्या वेळेला तुम्ही माठ साफ करणार तर त्यावेळेला ते पाणी फेकायचं नाही. आपण ते अभिमंत्रित केलेलं आहे, म्हणजे ते तीर्थ तयार केलेलं आहे आपण एक प्रकारचं, तर ते पाणी फेकून द्यायचं नाही. ते तुम्ही आधी तांब्यामध्ये काढून घ्या कशात तरी आणि नंतर तो माठ धुवा आणि ते पाणी पण नंतर तुम्ही कोणाला प्यायला देऊ शकता. तर असं तुम्हाला करायचं आहे. किंवा तुमचेच कोणाशी वाद होत असतील, आता तुम्हाला असं वाटत असेल की ताई माझा नवरा खूप चांगला आहे पण मीच त्याच्याशी सतत भांडत असते, माझी सासू खूप चांगली आहे पण काय माहिती माझा स्वभाव तापट आहे तर छोट्या छोट्या गोष्टींवरून माझे भांडणं होतात, असं जरी होत असेल तर ते पाणी तुम्ही प्या.
तुम्ही पिलं तरी तुमचे वाद होणार नाही. तर असा छोटासा तुम्हाला उपाय करायचा आहे. हा उपाय करायला तुम्हाला फक्त दोन ते तीन मिनिटं लागणार आहे. तुमचा सक्सेस म्हणजे सक्सेस होणार आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करा, पूर्ण श्रद्धेने पूर्ण विश्वासाने करा. तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल ना तर तुम्ही हा उपाय नक्की करा. माझ्यावर विश्वास नसेल तरी चालेल, फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि हे उपाय करा. आणि आता या दरम्यान महिलांचे जर पिरियड्स आले तर काय करायचं, तर तुम्ही तेवढे दिवस स्किप करायचे, चार दिवस, आणि त्यानंतर पुढचे दिवस काउंट करायचे. असं एकवीस दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि प्लेलिस्ट नक्की चेक करा. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प-, टाईपचे व्हिडिओ बघायला मिळतील. तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी पाहिजे किंवा भगवान भगवान विष्णूंची सेवा कशी करायची, किंवा तुम्हाला व्लॉग बघायला आवडत असतील, किंवा तुम्हाला ब्युटी टिप्स किंवा असं काहीतरी टिप्स वगैरे बघायला, उपाय बघायला आवडत असतील की वेगवेगळ्या पद्धतीचे काही काही समस्यांवर उपाय असतात, तर त्या त्याच्यावर मी वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेलिस्ट तयार केलेल्या आहेत, तर त्या तुम्ही खाली जाऊन बघू शकता. अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं टाईप करा, काहीतरी कमेंट करा, म्हणजे मला बरं वाटेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.